जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षांची पूर्ती तू. हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या.
नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व म्हणजे नितेश राणे.
ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे, ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे घेऊन.
एखादा आमदार कसा कार्यतत्पर आणि दमदार असावा याचे उदाहरण म्हणजे आमदार नितेशजी राणे. विधानसभेत जनतेच्या प्रश्नांना, सर्वसामान्यांच्या आक्रोशाला वाचा फोडणारे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमदार नितेश राणे. महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात स्वतःची ओळख, एक दरारा कसा निर्माण करावा याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे आमदार नितेश राणे.
सर तन से जुदा, सर तन से जुदा म्हणणाऱ्या घोषणा द्यायच्या आहेत, औरंग्या तुम्हारा बाप है म्हणणाऱ्या घोषणा द्यायच्या आणि राज्याचं वातावरण खराब करायचं. अध्यक्ष महोदय, आमची या निमित्ताने हे अध्यक्ष महोदय, आलमगीर, औरंगजेब हे लोकांना शिवरायांच्या राज्यामध्ये राहण्याचा अधिकार नाही अध्यक्ष महोदय.
गेल्या 10 वर्षात कणकवली, देवगड व वैभववाडी तालुक्यातील विकास म्हणजे काय, नेतृत्व आणि कर्तृत्व म्हणजे काय याची प्रचिती श्री नितेशजी राणे यांच्या रूपाने घेतली आहे. कोणतेही काम सामान्य कार्यकर्ता केव्हाही कधीही आमदारांना डायरेक्ट फोन लावू शकतो. आपल्या वाडीचा, गावाचा प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. इतका अफाट संपर्क आपल्या आमदारांनी ठेवला आहे. गावोगावी केलेले दौरे, मतदारसंघातील भ्रमंती आणि वाडी वस्तीतील कार्यकर्त्यांचा प्रत्यक्ष संपर्क यामुळे येथील जनतेला आपला आमदार आपल्या घरचा एक भाऊ, एक मित्र, एक पुत्र वाटतो. मतदारसंघात कोणतीही नैसर्गिक आपत्ती असो, दुर्घटना असो, कार्यकर्त्यांवर ओढावलेला प्रसंग असो, नितेश राणे तेथे पोहोचले नाही, पाठीवर हात ठेवला नाही, आर्थिक मदत केली नाही असे एकही उदाहरण नाही. वर्षाचे 365 दिवस आणि दिवसाचे 24 तास आपले आमदार आपल्या मतदारसंघाचा विकासाचा आणि सामान्य माणसाचा विचार करतात.
नांदगाव येथे मंजूर करून घेतलेली मार्केट यार्ड असो, कणकवली नगरपंचायत नगरोत्थान नागरी सहाय्य योजनेतून जवळपास 17 करोड रुपये, देवगड जामसांडे नगरपंचायत जवळपास 12 करोड रुपये, तर वाभवे वैभववाडी नगरपंचायत नगरोत्थान नागरी सहाय्यमधून जवळपास 13 करोड रुपये. तळले विजयदुर्ग रस्ता जो पर्यटन, व्यापारी दळणवळण यासाठी महत्त्वाचा आहे, त्यासाठी 418 कोटी रुपये, गगनबावडा तळले रस्ता 225 कोटी रुपये, देवगड फोंडा दाजीपूर निपाणी रस्ता 331 कोटी रुपये. हा निधी मंजूर करून घेताना आपल्या आमदारांनी प्रचंड मेहनत घेतली आहे. त्यासाठी पुरेपूर पाठपुरावा केला आहे.
ठिकाणी नांदगावला कृषी उत्पन्न बाजार समितीची बाजारपेठ होते, म्हणजे बाजार समितीचे तिथे कार्य घेतलेली आहे जमीन आणि त्यामुळे इथे आंबा व्यवसाय, मासळी व्यवसाय, काजू व्यवसाय सगळ्यांना या इथे बाजार समितीमध्ये त्या माध्यमातून मोठी बाजारपेठ उपलब्ध होणार आहे.
कणकवली कृत्रिम धबधबा 10 कोटी रुपये, विविध तालुक्याच्या ठिकाणी सेल्फी पॉईंट, देवगड येथील garden, wax museum, container theatre, सागरी साहसी खेळ, वैभववाडी येथील महाराणा प्रताप स्मारक वास्तू हे सारे आपल्या आमदारांच्या कार्याचे साक्षीदार आहेत. या तीन तालुक्यात एकूण 3165 कोटी 11 लाख रुपये इतका प्रचंड निधी नितेशजी राणे यांच्या प्रयत्नातून मंजूर झाला आहे.
कर्तृत्वातील शाश्वत विकास कामाचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजेच देवगड ग्रामीण रुग्णालय बनतंय आता उपजिल्हा रुग्णालय. तब्बल 7000 स्क्वेअर मीटर क्षेत्रात 50 बेड क्षमतेचे आणि आरोग्य सोयी सुविधांनी परिपूर्ण बनणारे देवगड उपजिल्हा रुग्णालय.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, नितेश राणे साहेबांचा विजय असो.
सटकून टाक ती राख, नव्याने जाग, पेटू दे आग मराठी आता. सटकून टाक ती राख, नव्याने जाग, पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात फुटे अंगार,
नवनवीन संकल्पना ही आमदार नितेश राणे यांची खरी ओळख आहे. कणकवलीच्या ब्रिज खाली जागेचा उपयोग करताना त्यांनी क्रिकेट, इतर खेळ यासाठी जागा तयार करून कल्पकतेने आपला ठसा उमटवला आहे. कणकवली रेल्वे स्थानक सुशोभीकरण. संपूर्ण कोकणात sindhudurg जिल्हा हा पर्यटन स्थळ म्हणून मानला जातो. या पर्यटन स्थळात आणखी एक पर्यटन स्थळ म्हणून कणकवली रेल्वे स्थानकाचे नाव घेतले जाणार आहे. देवगड कुणकेश्वर जोडणारा ब्रिज, विविध रस्ते, साकव, बोरवेल, मोबाईल टॉवरची उभारणी, कितीतरी कामे सांगता येतील. पण केवळ पायाभूत सुविधाच नव्हे तर नागरिकांच्या सांस्कृतिक, कला विषयक गरजा ओळखून त्यातही आपले आमदार काम करीत असतात. मध्यंतरी सर्व नूतन सरपंचांना स्वखर्चाने रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी ठाणे येथे प्रशिक्षणासाठी पाठवले होते. जे जे मतदारसंघासाठी, इथल्या युवा वर्गासाठी, ग्रामस्थ, नागरिक, शेतकरी, उद्योजक यांच्यासाठी करता येईल ते ते करण्याचा वसा त्यांनी घेतला आहे. पर्यटन, धार्मिक पर्यटन वाढावे यासाठी कुणकेश्वर सारख्या क्षेत्राच्या विकासासाठी भरघोस निधी आणणे हे सारे सातत्याने ते करीत असतात. पर्यटन, मच्छीमार, फळ बागायती, शेती आणि मनोरंजन व रोजगार यासाठी ते पुरेपूर प्रयत्नशील असतात. विधानसभेत LED मासेमारी विरोधात आणि सामान्य स्थानिक मच्छीमारांसाठी त्यांनी जबरदस्त आवाज उठवला आहे. लाडकी बहीण योजना या योजनेचे महत्त्व ओळखून त्यांनी आपल्या मतदारसंघात 75,000पेक्षा अधिक भगिनींना यंत्रणा राबवून या योजनेचे समाविष्ट करून खऱ्या भावाची भूमिका निभावली आहे. त्याचबरोबर सर्वसमावेशक आणि व्यापक हिंदुत्वाची भूमिका घेताना कधीच त्यांनी स्थानिक देशप्रेमी आणि राष्ट्रीय मुसलमानांचे द्वेष केलेला नाही. आज महाराष्ट्रभर कोठेही अन्यायकारक, देश विघातक काही घडत असेल तिथे नितेशजी राणे धावून जातात आणि राष्ट्रप्रथम या तत्वाचे तंतोतंत पालन करतात. गेली 10 वर्षे तुम्ही सर्वांनी जे प्रेम आपल्या आमदारांना दिले, जो विश्वास त्यांच्या प्रती दाखवला, त्याच्याच समर्थावर आपण हे करू शकतो, अशीच आमदार नितेश राणे यांची भावना आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024, हॅट्रिक विजयाची, विकास गतीची, kokan अस्मितेची.